नाराज आहेत, पण आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते bhaskarjadhav यांचं संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं, त्याला त्याचं उत्तर समजायचं का?
ते आता तुमच्या समजण्यावर आहे. मी काय सांगू त्याच्यामध्ये? आता मी नाराज आहे, मी नाराज आहे. आता माझ्या कार्यालयाच्या उद्घाटनाला तुम्ही एवढे मोठ्या संख्येनं आले, प्रणव कोळेकरांसारखा खास माझा मित्र रत्नागिरीतून सुद्धा आलेला आहे. या सगळ्या भानगडीमध्ये मी नक्की कुठे आहे ते बघायला. तर माझ्या कार्यालयाचा बोर्ड, माझ्या कार्यालयाचं एकंदरीत स्वरूप हे बघितल्यानंतर मी उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्यावर नाराज आहे की नाही हे जे कोण आरोप करतात त्यांना जर कळलंच नसेल किंवा कळणारच नसेल तर त्याबाबत मी वारंवार खुलासा करून काही फायदा होणार नाही.
राहुल
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या शिवसेनेसाठी यावेळी महत्त्वाच्या आहेत. एकूण राजकीय परिस्थिती पाहता अशा वेळेत तुमच्याकडे मध्यंतरी विदर्भाची जबाबदारी देण्यात आलेली होती. आता तुम्ही सिंधुदुर्गाची पासून दौरा करणार असं म्हणताय. एकंदरीत पक्षाने तुमच्यावर संपूर्ण कोकणची जबाबदारी द्यावी असं वाटतंय का? किंवा
काय द्यावं काय देऊ नये पक्षानं, हे पक्षाला मी सांगणारा कोण, आणि पक्षानं द्यावं की न द्यावं हे पक्षानं ठरवायचं. परंतु कालच माझे सहकारी माजी आमदार वैभव नाईक यांचं आणि माझं बोलणं झालं, तिथे आमचे संदेश पारकर आणि त्यांचं आणि माझं बोलणं झालं, बाकीचे सगळे आमचे जुने जाणते सहकारी त्यांचं माझं बोलणं झालं.
हॅलो,
त्यांचं म्हणणं आजही उद्धव बाळासाहेब ठाकरेंची shivsena इथं ताकदीनं उभी आहे, पण त्यांना एका भक्कम आणि तितक्याच ताकदीच्या नेतृत्वाची गरज आहे, आक्रमक नेतृत्वाची गरज आहे, लढवय्या नेतृत्वाची गरज आहे, निर्भीड नेतृत्वाची गरज आहे आणि म्हणून तुम्ही या असं त्यांचं म्हणणं आहे.
काय आहे, सगळ्यांचे काहीतरी लागले तुम्ही फोटो बिटो काढा, तर माझ्या हात म्हणून.
आणि म्हणून माझ्याकडे जबाबदारी दिली नाही दिली यापेक्षा शिवसैनिक म्हणून एकमेकांच्या मदतीला जाणं हे शिवसैनिकाचं काम आहे आणि म्हणून मी त्यांच्या मदतीला जाणारच आहे.
त्रिभाषेच्या
सर,
हे थांबा थांबा.
मुद्द्यावरून सध्या मनसे
त्रिभाषिक
पूर्व विदर्भ तर बघणारच आहे, पण तिकडे जाणारच आहे.
सर त्रिभाषिक
त्रिभाषेच्या मुद्द्यावरून सध्या मनसे आणि भाजपची फिक्सिंग आहे का असा सवाल देखील विचारला जातोय, कारण सरकारने याबाबत एक पाऊल मागे कुठेतरी घेतलेलं पाहायला मिळतंय. संबंधितांशी चर्चा करूनच निर्णय घेऊ असं दादा भुसे यांनी म्हटलेलं आहे.
देवेंद्र फडणवीस
त्याचप्रमाणे राज ठाकरेंची देखील या संदर्भात मुख्यमंत्री भेट घेऊ शकतात असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
नाही, देवेंद्र फडणवीस देखील असंच म्हटलं की आम्ही सगळ्यांशी चर्चा करू आणि मगच निर्णय या संदर्भातला घेऊ.
देवेंद्र फडणवीसांसारखा चलाख माणूस या महाराष्ट्रामध्ये शोधून सापडणार नाही. तो चांगल्या अर्थानं किंवा वाईट अर्थानं तो अर्थ तुम्ही लावा. मागच्या वेळेलाच त्यांनी सांगितलं होतं की आम्ही कुठलीही मराठी भाषेची तिसरी भाषा म्हणून जबरदस्ती करणार नाही, लादणार नाही, हे सांगितलं होतं. त्यानंतर दादा भुसे जे ते शिक्षण मंत्री आहेत त्यांनी सांगितलं की आम्ही तो विषय मागे घेतला, आम्ही आता मराठी भाषा ही तिसरी भाषा म्हणून कंपल्सरी जी करणार होतो ते आम्ही करणार नाही असं सांगितलं. गेल्या आठ दहा दिवसात काय झालं, कोणाकोणाच्या गाठीभेटी झाल्या मला माहित नाही, मी विचारतोय तुम्हाला. आणि अचानकपणे हा मराठी भाषेचा मुद्दा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी समोर आणला.
महाराष्ट्राला कळतं, महाराष्ट्र एवढा आंधळा नाही आहे, महाराष्ट्र एवढा बुतकुळा नाही आहे. पण मला माहीत नाही की हा बासनात गुंडाळलेला मुद्दा अचानकपणे पुढे का आला, याचा शोध तुम्ही पत्रकारांनी घेतला पाहिजे आणि तो तुम्ही घ्याल असं मला वाटतं.
सर सर
राहुल गांधींनी ट्विट केलेलं आहे की गेल्या सहा महिन्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघामध्ये वीस ते पंचवीस टक्क्यांनी मतदान वाढलेलं आहे.
मी मगाशीच सांगितलं, ही फार चिंताजनक गोष्ट आहे. कालच वंचित बहुजन विकास आघाडीचे नेते प्रकाशजी आंबेडकर यांनी जे हायकोर्टामध्ये एक रीट दाखल केलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलंय की शेवटच्या दोन तासामध्ये सत्तर लाख ते साठ लाख मतदान वाढले. कसं वाढलं? आणि त्याच्यावर हिअरिंग झालं आणि त्याचा निकाल पंचवीस तारखेला लागणार आहे. राहुल गांधींनी हे सगळे पुराव्यानिशी या सगळ्या गोष्टी मांडल्या आणि त्यांनी निवडणूक आयोगाकडं मागणी केली की पाच ते सात या शेवटच्या दोन तासामध्ये जे मतदान झालं महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्या मतदानाची आकडेवारी द्या, त्याचं C C T V footage द्या, त्याची सगळी माहिती द्या. तुम्हाला माहित आहे का, हे सरकार, या सरकारने ताबडतोब एक कायदा केला, एक नोट निवडणूक आयोगाने केंद्र सरकारकडे पाठवली आणि या सरकारने घाई गडबडीत का, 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 कायदा केला की आता याच्या पुढं निवडणूक झाल्यानंतर झालेलं मतदान, ते मतदानाची पेटी किंवा ई व्ही एम मशीन याच्यामधली आकडेवारी पंचेचाळीस दिवसात नष्ट करून टाकायची. का? तुम्ही जर स्वच्छ आहात, तुम्ही प्रामाणिक आहात, तुम्ही कुठल्याही प्रकारचं काळंबेरं केलेलं नसेल तर ही घाई करून कायदा करून तुम्ही का असं, म्हणजे कोर्टामध्ये चर्चा सुरू आहे, विरोधी पक्ष सातत्यानं संशय व्यक्त करतोय, अशा पार्श्वभूमीवर तुम्ही हा कायदा केला, जो कायदा नाही तो कायदा करून पंचेचाळीस दिवसामध्ये तुम्ही ते मतदान आणि त्याचा पुरावा नष्ट करायचा हा जो कायदा केला, आज ही लोकशाही पूर्णपणे धोक्यात आहे, ही लोकशाही अडचणीत आहे. राहुल गांधी म्हणतात म्हणून त्यांची टिंगलटवाळी केली जाते, पण ते म्हणतायत याची दखल या देशामध्ये घेण्याची गरज आहे.
सर महाराष्ट्रातला सत्तर टक्के दूध धंदा जो आहे तो गुजरातच्या कंपन्यांनी पळवलेला आहे आणि त्यामुळे काय झालं की Pune, नाशिक, नागपूर आणि संभाजीनगरमधले जे स्थानिक ब्रँड आहेत ते कुठेतरी संकटात आलेले पाहायला मिळतात.
असं आहे प्रणवजी की उद्धव साहेब जे सातत्यानं सांगतायत की दोन गुजराती नेते आणि त्यांच्या जोडीला आता तिसरा गुजराती नेता अदानी, म्हणजे देशाचे राज्यकर्ते दोन गुजराती नेते आणि तिसरा अदानी, यांनी महाराष्ट्राचं आणि मुंबईचं संपूर्ण महत्त्व त्या ठिकाणी कमी करणं, ती खिळखिळी करणं आणि मुंबईला पूर्णपणे या ठिकाणी कंगाल करणं हे यांचं स्वप्नच आहे. त्याचाच हा परिणाम आहे. प्रत्येक गोष्ट महाराष्ट्रातली गुजरातमध्ये जाते कशी?
गुजरातची प्रगती व्हायला आमचा विरोध नाही, पण महाराष्ट्राची प्रगती थांबवून महाराष्ट्रामध्ये डेव्हलप झालेले बिझनेस हे महाराष्ट्रातच ठेवण्याच्या ऐवजी ते गुजरातमध्ये नेऊन गुजरातची प्रगती करणं, पर्यायानं महाराष्ट्र खिळखिळा करणं, महाराष्ट्र दुबळा करणं, हा जो काही एक दुष्ट हेतू आहे आणि तो दुष्ट हेतू साध्य व्हावा म्हणूनच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार पाडण्यात आलं. लोकांना असं वाटतंय की उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं सरकार पाडण्यात आलं, ते बाळासाहेब उद्धव साहेबांचे आमदार फुटले म्हणून ते पाडण्यात आलं, ते फोडले गेले. अजितदादा पवाराचा सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार गेला कुठं? सुनील तटकरेंची दिवाळी त्या ठिकाणी जेलमध्ये होणार होती, ती गेली कुठं? प्रफुल्लभाई इक्बाल मिर्चीचे साथीदार होते, ते झालं काय पुढं? झालं काय? प्रताप सरनाईकांच्यावर एवढे आरोप झाले, ते झालं काय? रवींद्र वायकरांच्यावर आरोप झाले, त्याचं झालं काय? नवाब मलिकांच्यावर एवढे आरोप झाले, त्याचं झालं काय? भुजबळ साहेबांच्यावर एवढे आरोप झाले, त्याचं झालं काय? भावना गवळीवर एवढे आरोप झाले, त्याचं काय झालं? त्या ठिकाणी अर्जुन खोतकरांच्यावर आरोप झाले, त्याचं काय झालं? काय झालं काय? अशी शंभर उदाहरणं मी देईन. आता सुधाकर बडगुजरांना ह्यांनी घेतलंय. आणि म्हणून जे काय चाललंय ते अतिशय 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 ह्या देशाच्या एकतेला, अखंडतेला आणि पूर्णपणे स्वातंत्र्याला धोका देण्याचंच काम चाललंय. या देशातल्या जनतेनं सावध राहण्याची गरज आहे. उद्धव साहेब जे तळमळीनं, तडफेनं सगळी संकटं अंगावर घेऊन जे बोलतायत ते उगाच बोलत नाहीयेत, त्याचा शब्दशः अर्थ समजून घेतला पाहिजे.
अ, शिवभोजन अ, जी योजना आहे तिला गेली सहा महिने निधीच मिळालेला नाही आहे सरकारतर्फे.
शिवभोजनला निधी नाही, आशा वर्करांना त्या ठिकाणी त्यांचं मानधन मिळत नाही, त्या ठिकाणी श्रावणबाळ योजनेचं मानधन मिळत नाही, संजय गांधी निराधार योजनेचं मानधन मिळत नाही, लाडक्या बहिणीला त्या ठिकाणी दर महिन्याचा देणारा हप्ता हा आदिवासी विकास योजनेतून पैसे काढून आणि मागासवर्गीय विकास योजनेतून म्हणजे समाज कल्याण विभागाच्या योजनेतून पैसे काढून दिले जातात. या राज्याचे अर्थमंत्री यांनी भयंकर गंभीर असं एक स्टेटमेंट केलं की ज्याची महाराष्ट्रानं दखल ज्या प्रमाणात घ्यायला पाहिजे ती घेतली नाही. काय म्हणाले अजितदादा? आम्ही आम्ही पैसे कोणाला देतोय? आम्ही पैसे आदिवासी विकास योजनेचे पैसे काढून आदी विकास महिलांनाच देतोय. आम्ही समाज कल्याण विभागाचे पैसे काढून समाज कल्याण विभागाच्याच महिलांना देतोय. याचा अर्थ काय? तुम्ही योजना आखताना हे असे वेगवेगळे समाज विभागण्याची योजना आणलीत का? तुम्ही सरसकट सर्वांकरता एक योजना आणलीत, राज्याच्या तिजोरीतून आम्ही पैसे देऊ म्हणून सांगितलं.
सेहेचाळीस हजार कोटी रुपये राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये आम्ही तरतूद केली म्हणून सांगितलं आणि तुम्ही आदी विकास योजनेचे, आदिवासी विकास योजनेचे पैसे तुम्ही आदिवासी विकास महिलांना देता, समाज कल्याण विभागाचे पैसे तुम्ही समाज कल्याण विभागाच्या महिलांना देता. म्हणजे राज्याची तिजोरी ही आदिवासी समाजाकरता आणि मागासवर्गीय समाजाकरता नाही, फक्त बाकीच्या समाजांकरता आहे का? काय चाललंय काय हे? पण मनाला वाटेल ते बोलायचं. आणि त्याच्यावर मुख्यमंत्र्यांनी आणखीन गंभीर अशा प्रकारचा त्यांनी कोट केलं की अजितदादा पवार बोलले ते आमची सगळ्यांची भाषा आहे, आमचं सगळ्यांचं तेच मत आहे, ते बोलले ते आम्हाला मान्य आहे.
Pune रेल्वे स्टेशनच्या नामांतरावरून सध्या वाद पाहायला मिळतोय. या रेल्वे स्टेशनला श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव द्यावं किंवा राजमाता जिजाऊ किंवा ज्योतिबा फुले यांचं नाव द्यावं अशी सध्या राजकीय पक्षांकडून मागणी होताना पाहायला मिळते.
सरकारनं समाजा समाजामध्ये वाद लावण्यापेक्षा सरकारला सत्संग विबुद्धीला जे वाटेल ते सरकारने काम करावं. सरकारच्या सत्संग विबुद्धीला जे पटेल त्या पद्धतीनं आणि जनमानसाचा कानोसा घेऊन सरकारनं त्यातला निर्णय घ्यावा. परंतु तीन प्रकारच्या तीन समाजाच्या लोकांना एकमेकाच्या विरोधात भिडवण्याचा हा डाव आहे. थोरले बाजीराव पेशवे हे कोणाचे, राजमाता जिजाऊ ही तर कोणाच्या आमच्या सर्वांच्या, सावित्रीबाई फुले कोणाच्या तर आमच्या सर्वांच्या. पण त्याच्यामध्ये समाजा समाजामध्ये वाद लावणं ही जी काही प्रवृत्ती सध्या महाराष्ट्रामध्ये बोकाळले त्याला सरकारनं आळा घालून त्या ठिकाणी सामंजस्याने हा प्रश्न सोडवावा असं मला वाटतं.
प्रभाग रचनेला प्रभाग रचनेला ऑक्टोबर
मुख्यमंत्री मंत्र्यांच्या खाजगी सचिवांना जे आहे ते मूळ विभागामध्ये हजर राहण्याच्या नोटीस आहेत ते सामान्य प्रशासनाने दिलेल्या आहेत सगळ्याच मंत्र्यांच्या जे खाजगी सचिव आहेत त्यांना.
असं आहे की मध्यंतरी तुम्ही वाचला असाल, ऐकला असाल की कुठल्याही मंत्र्याला आपला ओ एस डी नेमण्याचा अधिकार सुद्धा नाही. जे केंद्रामध्ये डिक्टेटरशिप सुरू आहे ती देवेंद्र फडणवीसांच्या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसांची डिक्टेटरशिप सुरू आहे. मी ठरवणार तुमचा पी ए कोण आहे तो, मी ठरवणार तुमचा ओ एस डी कोण आहे तो, मी ठरवणार तुमचा सेक्रेटरी सचिव कोण आहे तो, मी ठरवणार तुमच्या विभागाचा निधी तुम्ही वाटायचा की नाही वाटायचा, मला वाटेल. काय झालं उस्मानाबादचं, काय झालं Dharashiv चं, काय झालं? स्टे दिला ना तिथल्या ह्याला मुख्यमंत्र्यांनी. त्यामुळं इथं लोकशाही संपलेली आहे. हे मंत्रिमंडळ हे सर्वांचं आपापल्या खात्यामध्ये, तुमचे मित्र आमचेही मित्र आहेत ते, उदय सामंतांना एकदा खाजगीत विचारा त्यांच्या खात्याअंतर्गत त्यांना किती अधिकार आहेत ते हे एकदा त्यांना खा विचारा खाजगीमध्ये, ते तुम्हाला सांगतील. ते मस्तपैकी ते वेळ मारून नेतात, पण त्यांचा सचिव सुद्धा त्यांना नाही बांधील आहे, तो कोणाला बांधील आहे तो विचारा. म्हणजे ते तुमचे जसे मित्र आहेत तसे माझे पण आहेत, म्हणून मी तुम्हाला सांगतोय ही डिक्टेटरशिप आहे, हे बरोबर नाही आहे. मंत्रिमंडळामध्ये प्रत्येक मंत्र्याचे स्वतंत्र अधिकार असले पाहिजे. आज केवळ आणि केवळ मंत्री म्हणून मिरवतायत, बाकी त्यांना कुठलाही अधिकार नाही.
तर पालिका निवडणुकीसंदर्भात ज्या प्रभाग रचना आहे त्याला पहिली सहा चार सप्टेंबरपर्यंत मुदत होती, मात्र आता सहा ऑक्टोबरपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. त्यामुळे या निवडणुका कुठेतरी पुढच्या वर्षीच होतील की काय अशी शक्यता निर्माण झालेली आहे.
सरकार फसवतंय. सरकारला हा कारभार पूर्णपणे प्रशासकाच्या हातून हाकलायचा आहे. त्यांना लोकप्रतिनिधी नको आहेत, त्यामुळे ते काही करू शकतील किंवा ते निवडणुका लांबणीवर जात आहेत, लांबणीवर जातात असं भासवून अचानकपणे निवडणुका सुद्धा घेतील आणि विरोधी पक्षाला गाफील ठेवण्याचा प्रयत्न करतील. पण आम्ही गाफील नाही आहोत, आम्ही सावध आहोत.
साहेब, एक शेवटचा प्रश्न. चिपळूणच्या शिवसेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी पक्ष सोडलेला आहे. शशिकांत मोदी गेले, उमेश सकपाळ गेले, सदानंद चव्हाण गेले, पाठोपाठ आता उमेश झगडे गेले. आता चिपळूणच्या शिवसेनेला एक चांगलं नेतृत्व पाहिजे असं का वाटतं?
केव्हाही कोण गेला आणि कोण राहिला म्हणून चांगलं कासेकर चांगलं नेतृत्व पाहिजे असं नाही. शेवटी चांगलं नेतृत्व असेल, मग ते एखाद्या व्यवहारामध्ये असेल, एखाद्या व्यवसायामध्ये असेल, एखाद्या संघटनेमध्ये असेल, एखाद्या राजकारणामध्ये असेल, तर शेवटी नेतृत्व चांगलं असेल तर ती संस्था बहरते. तशाच पद्धतीनं राजकारणामध्ये सुद्धा आहे. कोणतरी सोम्या गोम्या उभा करून त्या ठिकाणी पक्ष वाढत नाही. त्यामुळे तुम्ही म्हणता तसं एखाद्या चांगल्या नेतृत्वाची गरज आहे का, ती आहेच, ती आहेच, नाकाराचं काही कारण नाही.
मग जसं गुहागरचा कार्यकर्त्यांचा मेळावा तुम्ही घेतला, तसं चिपळूण चिपळूणच्या शिवसेनेला बळ द्यायला एखादा मेळावा वगैरे?
हो हो, लवकरच घेणार आहे. काल मी आमचे नवीन तालुका प्रमुख खूप चांगले आहेत, बळीराम गुजर त्यांना बोलवलं होतं, प्रतापराव शिंदेना बोलवलं होतं, सुधीरभाऊ शिंदे होते, असे सगळे बरेचसे लोक होते. त्यांनी एकदम खुशीने सांगितलं की जसा गुहागरचा तुम्ही मेळावा घेतला तसा चिपळूणचा आमचा मेळावा घ्या. लवकरच तो मी मेळावा घेणार आहे. त्याच्यापूर्वी मी सगळ्या शाखा प्रमुखांची यादी मागितली, मी त्यांच्याबरोबर बसणार आहे. काम रचनात्मक झालं पाहिजे, नुसतं हुला हुलाहुल पंढरपूर असं काम होऊन चालणार नाही, ते आपण करू.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.